आणि आता बातमी आहे नवी मुंबईतून. नवी मुंबईतल्या मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरवण्यात आली होती. नवी मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. तपासानंतर बॉम्ब ठेवल्याचा मेल खोटा निघालाय. नवी मुंबईकरांनी सुटकेचा त्यामुळे निश्वास घेतलाय. इनऑर्बिट मॉलमध्ये बॉम्बचा जो मेल आला होता तो खोटा निघालेला आहे. पोलिसांच्या शोध मोहिमेमध्ये इनऑर्बिट मॉलमध्ये कोणताही बॉम्ब आढळलेला नाहीये.
12 वाजताच्या सुमारास की इनऑर्बिट मॉल येथे आम्हाला मेल मिळाला आहे. त्यांच्या ऑफिशियल मेलवर मेल प्राप्त झाला आहे की बुवा तुमच्या इथे बॉम्ब ठेवलेला आहे. तर अशी बातमी आम्हाला जशी माहिती मिळाली, आम्ही तात्काळ आमची टीम, पोलीस टीम रवाना झाली पोलीस तिथे मॉलमध्ये. तिथे गेल्यानंतर आम्ही प्रथम तर संपूर्ण जिथे जे पब्लिक होतं मॉलमध्ये आम्ही त्यांना बाहेर काढलं व्यवस्थित आणि त्यानंतर मग BDDSला कळवलं, डॉग स्क्वॉडला. अशा प्रकारे आम्ही गेल्यानंतर मग संपूर्ण मॉल चेक करून घेतलेला आहे आणि चेक केल्यानंतर असं कोणतीही तिथं संशयास्पद वस्तू मिळून आली नाही.